नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study pointच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विविध स्पर्धा परीक्षेसाठी जे आपल्याला मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारले जातात, या मराठी व्याकरणांच्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओद्वारे करणार आहोत. तर याचबरोबर आपलं जे ॲप आहे oasis study point, जे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला लिंकवरून डाउनलोड करता येईल किंवा प्ले स्टोअरला सुद्धा उपलब्ध आहे. त्या ॲपमध्ये अशाच प्रकारचे तुम्हाला मराठीच्या टेस्ट उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, जिथं तुम्हाला टेस्ट ऑनलाईन पद्धतीने सोडवता येईल. त्याचबरोबर त्या टेस्टचे सर्व प्रश्न एकाच वेळेला व्ह्यूज करता येतील आणि त्या टेस्टचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पूर्ण विश्लेषणाचा व्हिडिओसुद्धा पाहता येईल. तर अधिक वेळ न घेता आपण लगेच मराठीचे सराव प्रश्न पाहूयात.
प्रश्न पाहूयात आपण. चुकीच्या अर्थाचा पर्याय निवडा. झाडांच्या सालीपासून बनवलेली वस्त्रे वल्कले, बरोबर आहे. नारळाच्या झाडाची पाने झावळ्या, बरोबर आहे. नवरदेवाची आई वरमाय, बरोबर आहे. जगाचा नाश होण्याची वेळ दुष्काळ नाही, हे चूक आहे. आपल्याला चुकीचाच विचारलाय. आपलं उत्तर झालं पर्याय क्रमांक चार. जगाचा नाश होण्याची वेळ म्हणजे त्याला आपण प्रलय काळ असं म्हणू किंवा युगांत असं म्हणू. दुष्काळ काय, तर अन्न व पाणी मिळणे कठीण, मग कधी अतिवृष्टी होते तर कधी अनावृष्टी होते. पुढे पाहूयात आपण. सरचिटणीस या शब्दाचा प्रकार ओळखा. <clears throat> बघा, सर आणि चिटणीस दोन शब्द आहे, आपल्याला लगेच कळतं इथे सर हा उपसर्ग आहे आणि चिटणीस शब्द आहे, म्हणजे सर हा उपसर्ग घटित शब्द आहे, सर चिटणीस. यामध्ये सर हा जो उपसर्ग आहे तर हा पूर्वी शब्दाच्या लागतो. उपसर्ग कधी स्वतंत्रपणे येत नाही, त्याला स्वतः सूचक अर्थ असतो. उपसर्गाला आपण पूर्व प्रत्यय असंही म्हणतो. मग आता इथे सर या शब्दाचा अर्थ काय आहे, तर मुख्य, मेन जो असतो तो. मग काय, सर चिटणीस. <clears throat> यामध्ये परत सरहद्द, सर मुकादम, हे जो सरचिटणीस शब्द आहे, सर आहे, तर यामधला जो सर हा उपसर्ग आहे ना, हा आहे फारसी भाषेतून आलेला. मराठीमध्ये संस्कृत उपसर्ग आहेत, मराठी उपसर्ग आहेत आणि फारसी व अरबी सुद्धा उपसर्ग आहेत. इतर पर्यायाबद्दल आपण चर्चा करूयात. प्रत्यय घटित काय होतं, शब्दाच्या पुढे अक्षर लावून काही शब्द तयार होतात. जसं समजा आपण जर काही प्रत्यय घेतले, नारा, सर, कर, गिरी, मग बघा आता बोलणारा, खाणारा, जेवणारा, मग आता कर, मग आता करमध्ये काय बघा आपल्याला त्याला शब्द जोडायचे. आता नंतर गिरी, मग की, त्व, ई, पण, आई असे प्रत्यय जोडून आपण काय करतो, प्रत्यय घटित शब्द बनवतो. सामासिक, तर आपल्याला माहिती आहे सामासिक चार शब्द आहेत, अव्ययभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही हे चार समासाचे प्रकार पडतात.
अभ्यस्त, अभ्यस्त म्हणजे दुप्पट, द्वित करणे. मग अभ्यस्ताचे तीन प्रकार पडतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. केवल वाक्य शोधा. सायकल चालवताना त्याचा पाय पेडलवरून निसटला म्हणून तो पडला. आता आपलं वाक्य म्हणजे प्रश्न जो दिलाय की केवळ शोधायचं आहे, पण इथं काय कळालं, सायकल चालवताना त्याचा पाय पेडलवरून निसटला, याचा परिणाम काय झाला म्हणून तो पडला. ते परिणामबोधक म्हणजे संयुक्त झालं, म्हणजे आपल्याला नाही जमणार. तो सायकल चालवत होता, त्याचा पाय पेडलवरून निसटला, पूर्णविराम, तो पडला. आता हे दोन झाले केवळ वाक्य, नाही जमणार. सायकल चालवीत असताना पेडलवरून पाय निसटून तो पडला, बरोबर, हे आपलं उत्तर होणार आहे. चौथं काय, सायकल चालवत असताना त्याचा पाय पेडलवरून निसटला आणि तो पडला. नाही नाही, तर समुच्चय बोधक नाही ना, परिणामबोधक आहे, म्हणून हे जमणार नाही. आपलं काय दिलंय, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत, तर आपल्याला लगेच माहिती ही मृदू व्यंजने आहेत, बरोबर आहे. म्हणजे यामध्ये काय येतं बघा, ग घ ज झ ड ढ द ध ब भ ही काय मृदू व्यंजने आहेत. कठोर कोणती आहेत, क ख च छ ट ठ त थ प फ. उसमे श श स. महाप्राण ह हा मुख्य महाप्राण आणि इतर आणखी तेरा आहेत, ख छ ठ थ फ घ झ ढ ध भ आणि श श स असे एकूण चौदा महाप्राण आहेत. नेक्स्ट आहे आपलं विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखायची आहे. ओके, बघा सूर्योदय सूर्यास्त बरोबर आहे, सुसंगत विसंगत बरोबर आहे, सुपीक नापीक बरोबर आहे. तर चूक आहे ऑप्शन नंबर तीन, वार आणि असुर अशी नाही, सूर आणि असुर अशी पाहिजे. ओके, शुद्ध शब्द ओळखा, कुसुम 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 कुसुम. मग आता यातला कोणता आहे, तर दोन्ही ऱ्हस्व उकार, कु आणि कु दोन्हीला पहिला उकार आहे कुसुम, ऑप्शन नंबर एक. अबब केवढा हा उंचच्या उंच कडा, वाक्याचा प्रकार सांगा. विदिन सेकंद उत्तर आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे, ऑप्शन नंबर तीन. ओके, <clears throat> विधानार्थी म्हणजे काय, एक स्टेटमेंट दिलेलं असतं सरळ सरळ. प्रश्नार्थी म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी उपयोग होतो. जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे हे अपूर्ण उच्चारले जाते. आता जोडाक्षर आहे म्हणल्यावर काय त्यात कमीत कमी दोन व्यंजन प्लस स्वर, म्हणजे पहिलं व्यंजन आहे ते काय असतं, अपूर्ण उच्चारल्या जातं. समजा आपण एक शब्द घेतला विघ्न, मग बघा विघ्न, बरोबर, तर यातला घ जो आहे हा अपूर्ण उच्चारला जातो, बरोबर आहे. म्हणून जोडाक्षरात प्रथम येणारे व्यंजन हे अपूर्ण उच्चारले जाते.
<clears throat> जरी आंधळी मी तुला पाहते, अलंकार ओळखा. मग आता इथे आपल्याला लगेच कळतं आंधळी आहे आणि तुला पाहते कसं, म्हणजे इथे विरोध आहे. मग विरोधाभास काय असतो? एखाद्या विधानात वरवर दिसायला विरोध आहे असे वाटते, पण वास्तविक तसा विरोध नसतो. अशा ठिकाणी विरोधाभास हा अलंकार होतो. एक उदाहरण पण दिले, स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तरच जगलास. जरी आंधळी मी तुला पाहते. आता इतर जे पर्याय आहेत, असंगती, पर्यायोक्ती, अन्योक्ती, बघा त्यांची इथं व्यवस्थित आपल्याला माहिती दिली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे वाचून घेऊ शकता किंवा नोट डाऊनसुद्धा करू शकता. <clears throat> विराणी या अलंकारिक शब्दाचा अर्थ प्रचंड व बलाढ्य शत्रूपुढे पराक्रम गाजवणारी स्त्री, नाही याला तर रणरागिणी म्हणतात. परमेश्वराच्या भेटीची आर्तता प्रकट करणारी कविता, बरोबर, याला आपण काय म्हणतो? विराणी. जंगलामध्ये राहणारी एकटी व अबला स्त्री, तिला आपण वनबाला म्हणू किंवा वनस्त्री म्हणू. आणि सतीप्रथेच्या काळात सती जाताना स्त्रीचा आर्त आवाज, आपण त्याला आक्रोश म्हणू शकतो. <clears throat> प्रश्न आहे की तो कोठेही न थांबता बोलला, या नकारात्मक वाक्याला होकारात्मक वाक्यात रूपांतरित करा. तो भराभरा बोलला तेवढं प्रॉपर नाही होणार. तो चांगला बोलला नाही, तो हुशारीने बोलला नाही, तो अस्खलित बोलला. अ म्हणजे नाही, स्खलित म्हणजे थांबणे, विराम घेणे. तो अस्खलित बोलला म्हणजे तो कुठेही न थांबता बोलला, हे प्रॉपर आपला अर्थासहित बरोबर झाले. खालीलपैकी समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. चाणाक्ष हुशार बरोबर आहे. नैसर्गिक कृत्रिम ही विरुद्धार्थी झाली. हानी लाभ विरुद्धार्थी, दाट विरळ विरुद्धार्थी. <clears throat> जन्मखोड या सामासिक शब्दातील समास ओळखा. बघा आता समासामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय असते, कधी कधी एकच उदाहरण दोन तीन समासाचं उदाहरण होऊ शकतं. का? कारण त्याची फोड कशी केली. आता जन्मखोड आपण फोड करून पाहू. जन्माची खोड बरोबर, जन्मापासून खोड बरोबर, आणखी काय होईल? जन्मासाठी नाही होत, जन्मात नाही. ओके, दोन पद्धतीनं फोड होते. एक होतो षष्टी आणि दुसरा होतो पंचमी. आता पर्याय बघूयात. <clears throat> पंचमी बरोबर, चतुर्थी नाही, तृतीया नाही, सप्तमी नाही. म्हणजे आपलं उत्तर झालं पंचमी तत्पुरुष. आता आपलं समजून घ्यायचं आहे, जन्मापासून खोड तर झालं पंचमी आणि जन्माची खोड तर षष्टी. ओके, मग आता चतुर्थी. चतुर्थी काय आहे? क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण. तृतीया, तृतीयाचं उदाहरण घेऊ आपण एक तोंडपाठ, तोंडाने पाठ. सप्तमी, सप्तमीचं उदाहरण घेऊ घर जावई, घरातील जावई. पुढील आहे आता प्रश्न, <clears throat> पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द देशी आहेत? ओसरी, डोंगर, उतरंड हेच आपलं उत्तर आहे. हे देशी शब्द आहेत. देशी शब्द म्हणजे काय? ज्यांना आपण देश किंवा देशज असं म्हणतो, असे शब्द मराठीतील ज्यांची सरळ उत्पत्ती मिळत नाही, म्हणजेच ते आपल्या पूर्वजांचे असावेत, म्हणून त्यांना आपण देशी शब्द असं म्हणतो. मग आता मठ हा तर तत्सम आहे, शेत हा काय आहे? तद्भव. तेल हा पण आहे तद्भव. अंगण हा आहे तत्सम. देऊळ तद्भव. कणिक हा कानडी आहे. <clears throat> बटाटा पोर्तुगीज, तंबाखू पोर्तुगीज आणि दगड देशी. आपलं उत्तर झालं तर पर्याय क्रमांक एक. <clears throat> तो आपण होऊन माझ्याकडे आला, सर्वनामाचा प्रकार ओळखा. बघा, सर्वनाम तो आपण, तो काय दर्शक सर्वनाम, खाली पर्याय आहे नाही. आपण आहे, आपण काय आहे? तो आपण होऊन माझ्याकडे आला म्हणजे जेव्हा आपण हा शब्द स्वतः या अर्थाने वापरला जातो तेव्हा त्याला आपण आत्मवाचक सर्वनाम असं म्हणतो. आत्मवाचक पर्याय आहे नाही. मग आत्मवाचकलाच दुसरं नाव काय आहे? स्वतःवाचक, पर्याय क्रमांक एक. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण हा शब्द स्वतः या अर्थाने आला तेव्हा त्याला स्वतःवाचक किंवा आत्मवाचक सर्वनाम म्हणतात. बघा, तो आपण होऊन माझ्याकडे आला म्हणजे आपण त्याला बोलवलं होतं का? नाही, तो स्वतःहून आला ना, म्हणून इथं काय झालं? स्वतःवाचक. बघा, अनिश्चित सामान्य दोन्हीचा अर्थ एकच. इथं काय तर कोण काय, नेमकं आपण कोणाबद्दल बोलतो तेच कळत नाही. एक उदाहरण घेऊ. कोणी कोणास हसू नये, कोणा हसायचं माहीत नाही, कोणास हसायचं माहीत नाही, म्हणून त्याला म्हणायचं सामान्य किंवा अनिश्चित. संबंध जो जी जे. नेक्स्ट आहे <clears throat> भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? तर आपल्या सर्वांना माहिती आहे भारूड हा रचना प्रकार संत एकनाथांनी रूढ केला. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे, संत तुकारामांनी गाथा लिहिली आहे, संत जनाबाईंनी जनाबाईचे अभंग प्रसिद्ध आहेत. गाढवाने शेत खाल्ले, गाढवाने शेत खाल्ले पाप ना पुण्य या म्हणीचा अर्थ सांगा. म्हणजे काय तर निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. <clears throat> बघा, तुम्ही जर आपल्या oasis study pointच्या ॲप डाउनलोड केलं तर तिथे आपल्याला मराठीचे बेसिक प्रश्न मिळतील सोडवायला, त्यांची पी डी एफसुद्धा व्ह्यू करता येईल व व्हिडिओचा स्पष्टीकरणसुद्धा असणारा व्हिडिओ मिळेल. त्याचबरोबर सामान्य ज्ञान आहे, इंग्लिश आहे, ई बुकसुद्धा आहे, जिथे तुम्हाला मराठीचे काही I am P topic मिळतील. घर या नामाचे सामान्य रूप ओळखा. पहिले सामान्य रूप म्हणजे काय ते समजून घेऊ. सामान्य रूप म्हणजे काय तर <clears throat> कोणताही शब्द जेव्हा वाक्यात वापरायचा तेव्हा वाक्यात वापरताना त्या शब्दामध्ये विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना जो बदल होतो तो बदल म्हणजे सामान्य रूप होय. हा जर एकदा झालेला बदल सर्व विभक्तीत व कोणतेही शब्द शब्दयोगी अव्यय जोडताना सारखाच राहतो. जसं घर मध्ये बदल झाला घरा, <clears throat> पर्याय क्रमांक तीन. आता हा घरा जो बदल झाला हा कसा आहे बघा, घरात तो प्रत्यय लावला, मग घरात, घरातून, घराहून, घराचे, घराची, घराला, घरास, घरा बदलत नाही. आता आपण एखादा शब्दयोगी अव्यय जोडू, घरामुळे, घरासाठी, घरापर्यंत, घरासमोर, घरापुढे. म्हणजे एकदा सामान्य रूप झालं की ते सर्व शब्दयोगी अव्यय व सर्व विभक्तीत सारखेच राहते, म्हणजे सर्वसामान्य राहते, म्हणून त्याला सामान्य रूप असं म्हणतात. तो घरी जातो वाक्यातील प्रयोग कोणता? बघा क्रियापद काय जातो. मग आता बघा नारा नारी नारे प्रत्यय लावा, जाणारा कोण? तो. <clears throat> जाण्याची क्रिया कोणावर झाली? त्याच्यावर झाली, म्हणजे वाक्यामध्ये कर्म नाही. मग कर्म नाही म्हणजे सकर्मक कर्तरी आणि कर्मणी तर प्रयोग कटले. येते लक्षात? <clears throat> वाक्यामध्ये जर कर्म नाही तर सकर्मक कर्तरी आणि कर्मणी हे दोन पर्याय कटले. आता अकर्मक कर्तरी का भावे, मग आपण आता बदलून बघू. तो घरी जातो ना, तो बदला. आता ती, ती घरी जाते, काय झालं? जाते म्हणजे कर्त्यानुसार बदललं, हा झाला अकर्मक कर्तरी. बघा कर्त्यानुसार बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, कर्त्यानुसार नाही आणि कर्मानुसार नाही बदललं तर तो होतो भावे. सासवा या नामाचे एकवचन ओळखा. तर सासू, सासू उकारांताचं काय होतं? वाकारांत, सासू सासवा. नंतर पिसू पिसवा, जळू जळवा या प्रकारे. खालील वाक्प्रचार आणि त्याच अर्थाची अयोग्य जोडी ओळखा. त्याच्या अर्थाची अयोग्य जोडी. हां, नामोहरम होणे, बदनामी होणे ही चूक आहे, हेच आपलं उत्तर आहे. कारण बदनामी होणे नाही ना, नामोहरम होणे म्हणजे काय तर पराभूत होणे, हताश होणे, शरणागती पत्करणे. मग पदर पसरणे, याचना करणे बरोबर, पानउतारा करणे, अपमान करणे बरोबर, वाली नसणे, रक्षण करता नसणे बरोबर. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर आता आपल्याला माहिती आहे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कोण, तर कवी कुसुमाग्रज. बी म्हणजे कोण, तर नारायण मुरलीधर गुप्ते. माधव जुलियन म्हणजे कोण, माधव त्र्यंबक पटवर्धन. आणि केशव कुमार म्हणजे कोण, प्र के अत्रे. <clears throat> पुढीलपैकी ला आख्यात ओळखा. आता ला आख्यात म्हणजे काय, पहिले आख्यात म्हणजे काय ते समजून घ्या. तर म्हणजे संस्कृतमध्ये क्रियापदाला आख्यात असं म्हणतात. मग मराठीमध्ये आपल्याला आता आख्यात एक एक ओळखायचा. ला आख्यात तर अगदी अगदी सोपा प्रश्न आहे. ला बसला, बरोबर आहे, हा काय झाला लाख्यात. मग आता याचा काळ कोणता झाला, भूतकाळ. मग आता आपलं उत्तर झालं पर्याय एक. आता बसू हा काय उ आख्यात, पण उ आख्यात काय असतो, अर्थ काय असतो त्याचा, तर आज्ञार्थ. बसतो, बसतो म्हणजे काय प्रथम ताख्यात, प्रथम ताख्यात म्हणजे काय वर्तमान काळ, आणि बसावा म्हणजे वाख्यात. मग आता वाख्यात आला तर काय असतो विद्यार्थ. इथं लक्षात, अगदी सोपा प्रश्न होता. पुढे आहे चंद्रास्त, संधी विग्रह ओळखा. बघा चंद्रा अस्त म्हणजे काय, आपलं कळतं इथं आलं आ म्हणजे इथं स्वरसंधी झाली. स्वरसंधीचा उपप्रकार आहे दीर्घादेश किंवा सजातीय स्वरसंधी. आपलं उत्तर आहे पर्याय चार. बघा इथं द मधला आला अ, परत हा अ, दोन्ही अ आणि अ मिळून तयार झाला आ. मग जेव्हा एकाच जातीचे म्हणजे सजातीय स्वर एकमेकापुढे येऊन त्याच जातीचा दीर्घ स्वर बनतो तेव्हा त्यास दीर्घादेश किंवा सजातीय स्वरसंधी असं म्हणतात किंवा त्याला दीर्घत्व संधी असं सुद्धा म्हणतात. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मधु लाडू खात जाईल वाक्यातील काळ ओळखा. आता खात जाईल म्हणजे रीती भविष्यकाळ, बरोबर. मग आता याचा साधा भविष्यकाळ कसा होईल, मधु लाडू खाईल. अपूर्ण भविष्यकाळ कसा होईल, मधु लाडू खात असेल. आणि पूर्ण भविष्यकाळ मधुने लाडू खाल्ला असेल. बघा अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. तुम्ही आपले oasis study पॉईंटचे ॲप प्ले स्टोअरमध्ये oasis study point असं सर्च करून डाउनलोड करू शकता किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिली आहे जिथून तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर बघा आपले जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, फेसबुक पेज आहे, इन्स्टाला अकाउंट आहे आणि आपली वेबसाईट आहे. सर्वांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, ते तुम्ही जॉईन केलात निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis study पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.